मोलगी येथील अल्फाबेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती साजरी. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील मुडबीज शैक्षणिक संस्था संचलित अल्फाबेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून मोलगी येथील प्रज्ञा महाविद्यालयाचे प्राध्यापक धनसिंग वसावे व प्रमुख मान्यवर प्राध्यापक दिनेश प्रजापती, तर अध्यक्षस्थानी शाळेचे प्रिन्सिपल गोटूसिंग वळवी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या सहाय्यक शिक्षिका मनीषा वसावे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. प्रस्तावनेत त्यांनी महात्मा गांधी यांच्या जीवन कार्याविषयी माहिती दिली व आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवसाचे महत्त्व पटवून दिले. त्यानंतर प्रमुख अतिथी प्राध्यापक धनसिंग वसावे यांनी महात्मा गांधी यांच्याद्वारा लिखित माझ्या सत्याचे प्रयोग या आत्मचरित्रावर प्रकाश टाकत त्यांच्या प्रेरणादायक व्यक्तिमत्वावर प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले व प्राध्यापक दिनेश प्रजापती यांनी सोप्या व सुंदर शब्दात मार्गदर्शन केले. तसेच शाळेतील सहाय्यक शिक्षिका मनीषा वसावे, प्राची पाडवी व सरिता पाडवी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर शाळेचे प्रिन्सिपल गोटूसिंग वळवी यांनी अध्यक्षीय भाषणात विविध विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SATPUDA NEWS VAHINI, मोलगी.